नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपण छान द्राक्षांचं लोणचं करणार आहोत. सध्या बाजारात आता नवीन नवीन द्राक्षे येत आहेत, काही वेळा आंबट निघतात आणि काय करावं समजत नाही. अशावेळी अर्धी द्राक्षे मी बाजूला काढले आणि अर्ध्याचे असे तीन तीन भाग केले एकेका द्राक्षाचे. आणि त्यानंतर मी 2 वाट्या गूळ आणि 1 वाटी हे भाग द्राक्षाचे जे हे होते ते 1 वाटीभर घेतलेले आहेत. त्यानंतर उरलेली जी अर्धी द्राक्ष होती ती एका मिक्सरमध्ये काढून त्याचा रस काढला. त्याच्यात अतिशय छान रस होतो, सालंसुद्धा अजिबात राहत नाही आणि हा रस भरपूर चांगल्यापैकी दाट होतो. नंतर हा रस बाजूला काढून पाहिला कसा काय झालेला आहे. अतिशय छान पेस्ट त्याची व्हायला पाहिजे. ती जर झाली असेल तर हा मोजला हा साधारण 1 वाटीवर साधारण पाऊण वाटी 1 वाटी झाला. तर हे सगळं साहित्य घेतलं. आता आपण हे साहित्य बघूया काय काय घेतलं आहे. तर आपण पहिले तिखट घेतलं, नंतर मीठ घेतलं आहे. हा लोणच्याचा तयार मसाला आहे आणि ही हळद आहे. हा रस, हे तुकडे, ही आपण गूळ घेतलेला आहे 2 वाट्या आणि हे पात्र एक आपण तयार करण्यासाठी घेतलेलं आहे. हे सगळं सामान रेडी पाहिजे आपल्याबरोबर. त्यानंतर थोडं तेल आपण एका ह्याच्यात घेतलेलं आहे, गरम करत ठेवलं आहे. चांगलं गरम झालं, साधारण एक 2 पळ्या साधारण आहे समजा. नंतर त्यात आपण हळद घातली. हळद घालून ती चांगली झाली की मग त्यात लोणच्याचा मसाला घातला. पाहता एकदम त्याला रंग येतो त्या मसाल्यामुळे. अनेक ब्रँडचे लोणच्याचे तयार मसाले मिळतात. तर हे आपण मसाले घातले, तिखट घातलं आणि हे चांगलं तेलामध्ये परतून घेतलं. त्याला थोडा खमंगपणा येतो त्यामुळे. गॅस चालू आहे आपला. त्यानंतर आपण हा रस टाकला, द्राक्षाचा जो तयार रस केलेला आहे आपण तो घालून हे छान आपण ढवळत राहायचं. खाली कुठे लागू नये याची काळजी घ्यायची. गॅस असा मिडियम ठेवलात, कमी ठेवलात तरी चालेल. त्याला हळूहळू असा रंग येतो, तेल सुटतं आतलं खाल्लं त्यातलं. किती सुंदर दिसतोय पहा हे. आणि मग त्यात आपण हे द्राक्षाचे जे तुकडे केलेले होते हे सगळे त्याच्यात घातले आणि हे छान आपण आता ढवळलं.
ते चांगले शिजू द्यायचे आणि मग असं सारखं ढवळत राहायचं, कुठे लागू नये, लागले तर त्याचा करपट वास येतो. आणि मग हे व्यवस्थित झाले का नाही, शिजले का नाही हे आपण हाताने बघू शकतो. छान उकळू द्यायचं त्याला, सगळा पाण्याचा अंश त्यातला नाहीसा होईल. आणि मग आता आपण मीठ घातलं आणि पुन्हा व्यवस्थितपणे ते सगळं ढवळून घेतलं मिश्रण. म्हणजे तिखट, मीठ, मसाला हे आपण तिन्ही घातलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि मग हा आता सगळ्यात शेवटी आपण गूळ घातला. साधारण 1.5 ते 2 वाट्या गूळ घातलेला आहे आपण. आणि हा आता याचा पाक गुळाचा तयार होईल आणि पाकात हे मिश्रण आता छानपैकी शिजेल, मिसळून जाईल एकत्र सगळं ते छान. हे ढवळत राहायचं, सगळा गूळ विरघळून गेला पाहिजे. आणि आता हे उकळी येते त्याला चांगली, गूळ विरघळतो. याची कन्सिस्टन्सी कशी आहे ते अधेमध्ये बघत राहायचं. खूप घट्ट व्हायला नको याची काळजी घ्यायची, नंतर ते आळतं. त्यामुळे बऱ्यापैकी तयार झालं. साधारण 1 तारीखच्या पुढे जायचंच नाही, त्याच्या आधीच ते आपण बंद करायचं. मध्ये मध्ये थोडीशी चव बघा तुम्ही. आता सगळे मिश्रण आपलं सगळे पदार्थ घालून झालेले आहेत, चव पाहायला काही हरकत नाही. आणि हे आता तयार झालं आहे, हे आपण चव बघितली आहे आणि लक्षात आलं की थोडीशी अजून ह्याच्यामध्ये लिंबाचा रस टाकला तर ते जास्ती चांगलं लागेल. थोडा लिंबाचा रस टाकतो आपण. पुन्हा छान उकळू द्यायचं. कमी जास्ती तिखट मीठ जे काय तुम्हाला वाटत असेल चव पाहिल्यानंतर थोडा बदल करावा त्याप्रमाणे बदल करायचा. खूप जास्ती घट्ट होऊ देऊ नका, नंतर ते आळणार आहे, त्याला थोडा रस राहायला पाहिजे. आणि हे असं छान आपलं आता तयार झालेलं आहे, अतिशय उत्तम लागतं. नवीन नवीन इनोव्हेशन आपण करत राहिलं पाहिजे. स्वयंपाक ही एक कला आहे. पदार्थ तुम्हाला समजले पाहिजे कुठे काय घातलं म्हणजे किती चांगलं लागेल. आणि हा इतका सुंदर रंगाचं असं हे द्राक्षाचं लोणचं आता तयार झालं आहे. जे पाहुणे येतील त्यांना खाऊ घाला, पाहुणे खुश होणार. द्राक्षाचं लोणचं ही कल्पनाच थोडीशी भिन्न आहे. तर नमस्कार.